யா நீக்கடை கர்நாடக யா நீக்கே கர்நாடக மாரா பண்டிகார மாரா பண்டிகார கன்னட கண்ணா माझं नाव प्रमोद केलवेकर आगार व्यवस्थापक कोल्हापूर ज्युनियर काल मुंबई सेंट्रल आगाराची बस बेंगलोर आ, तेला ची ते मुंबई येत असताना त्याला चालक वाहक आमचे असतात त्या चालकाचं नाव भास्कर जाधव आणि वाहकाचं नाव प्रशांत थोरात तर हे रात्री नऊ दहाच्या दरम्यान चित्रदुर्ग शहराच्या अलीकडं दोन किलोमीटरवरती बस चालवत येत असताना अचानक दोन तीन गाड्या कार गाड्या आल्या त्याच्यामधून कर्नाटक संघटनेची लोकं उतरले त्यांनी गाड्या बसच्या आडवी लावून चालकाला बसमधून उतरून घेतलं त्याला दमदाटी केली त्याला जरा धक्काबुक्की केली छातीमध्ये धक्के बुक्के मारले आणि त्याच्या चेहऱ्याला तोंड काळं फासलं आणि पूर्ण बसच्या बॉडीला आणि पुढील शो काच आणि हेडलाईटला वगैरे सगळ्यांना बॉडीला गाडीच्या काळं फासण्यात आलं आणि त्यानंतर ते कर्नाटकच्या कन्नड भाषेत घोषणा देत ते लोक निघून गेले त्याच्याबाबत चित्रदुर्ग पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर घटनेची माहिती कळतात कोल्हापुरा विभाग नियंत्रक श्री शिवराज जाधव व वाहतूक अधिकारी बोगरे साहेब हे त्या घटना ठिकाणी पोचलेत आणि त्यांनी सदर याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे चित्रदुर्ग पोलीस स्टेशनला आणि त्या चालकाची पण प्रकृती व्यवस्थित आहे त्यांना औषधोपचार प्राथमिक औषधोपचार करून दोन बसे सकाई ते आता त्यांना घेऊन येत आहे तिकडे कोल्हापूर आज कोल्हापूरातून कर्नाटक कडे जाणाऱ्या बसेस बंद आहेत कोल्हापूरकडून जाणाऱ्या दोन बसेस सकाळी गेलेत त्याच्यानंतरच्या सध्या बसेस आता बंद आहेत कुठला अनुचित प्रकार घडू नये म्हणून ते खबरदारी म्हणून सध्या बस बंद करण्यात आली कर्नाटकच्या परिवहन विभागाने तुम्हाला काही संपर्क केला आहे कर्नाटकच्या वाहतूक नियंत्रक इथं आपल्याकडे असतो त्यांचा संपर्क झाला आहे त्यांना सुद्धा सांगितलं आम्ही तो प्रकार कोणताही घडू नये त्यासाठी स्थानकावर बस त्यांच्या आता येत नाहीत बाहेरून काही बस गेलेल्या आहेत तर त्यांचं वाहतूक नियंत्रकाला सूचना दिल्यात त्यांना सुद्धा त्यांनी सूचना दिल्यात या घटनेमुळे प्रवाशांची गैरसोय होते काय आवाहन करणार आहे प्रवाशांना प्रवाशांना आवाहन असं करणार आहे की बाबा वा, हे वाद वगैरे चिघळू नये कारण आपल्या जवळ पन्नास साठ किलोमीटरचे म्हणजे साधारण कर्नाटकची बॉर्डर लागते सीमाबाग लागतो तर यामुळे थोडस प्रवाशाने सुद्धा संयमानं गैरसोय होईल पण जरा संयम ठेवावा जेणेकरून वाहतूक सुरळीत होईपर्यंत आम्ही बस चालू करू शकणार नाही तरी प्रवाशाने पण संयम ठेवावा समजून घ्यावं एवढंच मी आवाहन करतो काल पूर्ण आपल्या देशामध्ये भाषा दिन साजरा करण्यात आलेला आहे तर त्या अनुषंगानं कदाचित त्यांचा कर्नाटक भाषाधीन झाला असेल कदाचित असा अंदाज आहे आणि त्या इथून ते लोक कर्नाटकची काही संघटना त्या येत असताना त्या लोकांनी असा बस मराठी बस आपली बघितली त्यावर त्यांनी म्हणजे राज व्यक्त केला किंवा काय त्यांच्या नेमका आम्हाला पण समजत नाही कशामुळे केला आहे काय समजलं काय कारवाई केली ते गुन्हा दाखल करून घेतला आहे रात्रीची घटना आहे आता त्याच्यावरती काय पोलीस करतायत त्यांना माहिती कारण चित्रदुर्ग पोलीस ठाण्याला झालेला आहे आमचे विभाग नियंत्रक आणि विभागीय वाहतूक अधिक आणि पोलीस स्थानकाला जाऊन नोंद करून आलेले आहे